आज खरंच सांगू का, उठल्यावर जरा मन नाराज आहे. का बरं नाराज आहे तर आजोबा आहे ना उन्हात बसतात, माझं कोणीही ऐकत नाहीत. काल मी बाहेर गेले आणि वैशाली काहीतरी घरामध्ये करती आणि उन्हात बसतात. तर ऊन लागल्यावर आत्ता ताप येते, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. तर आजोबा त्या झाडाखाली ऊन आलेलं कळत नाही, मान टाकून बसतात तिकडं. तर आजोबा आज खरंच म्हणजे कणकणी आले, झोपले. तर चांगलं नाही वाटत आश्रमातलं एक जरी माणूस झोपलं ना तर खूपच म्हणजे काय करावं असं कळतच नाही. खूप लहान लेकरांसारखं त्यांचं जीवन आहे. लहान लेकरासारखं इम्युनिटी पॉवर वृद्ध माणसांची कमी असते. आणि आता बघा आजोबा जरा मी मगाशी जाऊन म्हणजे समजावलं त्यांना, उठा, थोडंसं सांगावं लागतं. एक वैशू टाकी भरली बघ, हां केली बंद. तर सांगावं लागतं, समजावं लागतं. लय लहान लेकरासारखं असं त्यांना असं बरं वाटेना गेलं की असं वाटतं आम्हाला काय होईल, की आता आम्हाला कोणीतरी जवळ घ्यायला पाहिजे, बोलायला पाहिजे. तर आजोबांना जरा वरती गेले, मस्तपैकी त्यांना जरा समजावलं. गोळा होऊन बारीक होऊन पडले होते खोपडे होऊन, तर खूप म्हणजे कसं तरी वाटलं मनाला. आणि आता उठून बसवले आणि वैशालीला म्हटलं पहिलं नाश्ता कर तू सगळ्यांना आज लवकर. तर नाश्त्याचं पण केलेलं आहे आणि वरती मी आता घेऊन चालले सगळ्यांचं. ते स्वयंपाक खालचा झालेला आहे, कारण वय आहे गड्या आणि ह्या वयात कधी काय होईल माहिती पडत नाही. पण आहे ना, थोडीशी जरी ताप आली ना तर माणूस लहान लेकरासारखे लगेच म्हातारी माणसं कोमेजून जातात. ताई म्हातारी माणसं म्हणतायत म्हणताल, पण खरंच म्हणजे लहानपण आणि म्हातारपण हे सेम आहे, काही बदल नाही आहे. माझा हा 7 ते 8 वर्षाचा अभ्यास आहे ह्यांच्यावर केलेला, की हे कसं राहतात, काय होतं, काय बोलल्यावर कसं उठून बसतात, किंवा ह्यांना कसं बोलावं लागतं, ह्यांना काय खायला द्यावं लागतं, त्याच्यावरती केलेला अभ्यास आहे हा. हे बघा. आणि ताई, आणि ताई सर्दी झाली त्यापासून ऐकायला येत नाहीये त्यांना. आणि आता सगळे गेलेत, उगाच खाली यायचं. आम्ही आत असतो, कधी इकडून जिना उतरून खाली येतात आणि उन्हात थांबतात, काहीच माहिती नसते. हे बघा काय करायचंय आपल्याला, काय करायचं नाही हे पण सगळं दिवसभर सांगावं लागतं की असं करू नका, तसं करू नका. सुलासाला आम्ही इथं पाणी टाकून गार गार केलेलं आहे, कारण लुसू बघा गारचा सोडून दुसरीकडेच येऊन झोपले. तिला तर खूप गरम होतं, कारण ह्यांना तर खूप हीट असते गरमीची आणि त्यांनी खूप गरम होतं. सगळा स्वयंपाक इकडं झालेला आहे आणि मी आत्ता खाली कुणालाही थांबवू देत नाही, लवकरच मी पाठवते. आत्ता काही एवढा उशीर नाही झाला, पण ऊन आहे, ऊन असलं ना की थांबायचं नाही म्हणून सांगितलेलं आहे. माझ्या आधी नाश्ता द्यायला सुरुवात केली आहे, कारण खूप हुशार आहेत कुंभार मॅडम. तर वैशालीने केलेलं आहे उपीट आणि वैशाली हळद टाकती, टमाटर टाकती. दे ना सगळ्याला, दे दे.
आजोबा बरं वाटतंय का?
होय.
बरं वाटतंय, लय बारीक झाले तोंड.
बारीक झालंय पण आता बरं वाटतंय.
गोळी देते आता.
बरं.
हा, गोळी देते.
ते
वरी घ्या, पाय दुखतात, वरी घ्या, पाय वरी करून बसा, मांडी घालून बसा. ही शर्ट काढा, शर्ट काढा, हे दुसरं द्यायला लावते.
काढतो. हाय की ते.
हा आहे का?
हा चांगला हाय की.
हा ते खा. हा, ही शर्ट काल कलर पण बर.
काढतो काढतो.
खावा खावा, मी तुम्हाला गोळी देते. हा, दिलं का सगळ्याला? तर आज आमच्यात उपीटाचा नाश्ता आहे सकाळी सकाळी, सगळ्यांना दिला.
दिल सगळ्यांना.
हा जुले, पिल्ल घेऊन बाहेर चालली तू आता. तुम्हाला सांगते, जुलीचे पिल्ल आता बाहेर फिरतायत आणि बाहेर घेऊन जातायत. तर बघा हे बघा एकमेकाला कसे खेळतायत.
हा काय काय होते.
हा, भाऊ भाऊ आहेत ती आणि ही बहीण आहे इकडे बसली ना काळ्या कलरची, ही बहीण आहे.
किती मस्त.
आईपाशी जाऊन बसले बहीण आणि ते दोघं भांडणं करतायत तिकडं. बघा हे बघ, झालं आता चालू, डोळे उघडलेत आणि चालायला दिसते. आणि जुलीचं चाललेलं असतं झोपायचं. लेकरं काय का करणार, लेकराला बघायचं नाही. जुली, जुली नाही वळण लावायचं का लेकरांना चांगलं? जुलीला वळण खूप चांगलं आहे बरं. जुली आहे ना खूप हुशार मुलगी आहे. मुलं आगावच असतात. ते बघा दोन्ही आगाव कसे आहेत. आणि बघा कशी छानशी झोपली आहे इकडं.
का चावतो तिला, का चावतो गधड्या?
हा, चावायचं म्हणजे झोपली तिनं, झोपू द्या तिला.
झोप.
काय ना खरंच बाई, खरंच. हे बघ आलं बघ इकडं भांडण कर. हे इतकं आगाव आहे ना, हे सगळ्यात आगाव आहे. हे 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 गोट्या सगळ्यात आगाव आहे हा.
आता तिला उठवायचंय.
हा बघ ना तिला कसं उठवायला, कसं बसलाय जाऊन ते.
हा तेच ना, आता तिला उठवायचंय.
तिला उठवायचे तो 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 तो.
त्याला त्याला मारून हाकललं, आता हिला.
चला चला खाऊन घ्या, उपीट खाऊन घ्या लवकर. चला आपण हे कापू. अजून उपीट आहे इथं, कुणाला पाहिजे असेल तर. धर का मृदुलाजी, धर धर मृदुलाजी. बस बस. चला मावशी धरा थोडं. कलावती आजी धरा.
नाही ना बस.
नाही थोडं. छान झालं नाही का?
छान झालं.
चांगलं नाही केलं वैशालीने?
छान चांगलं केलंय.
लय छान झालं.
वैशाला कवा खराब होतंय काही.
मला असंच लय आवडतं.
हळद मंगल मावशी धर थोडं. सगळ्यांनी घ्यायचं थोडं थोडं. छान झालंय का?
छान.
धरा.
चुलवतो.
आणि हे ना धरा मंदाई धर ग.
बस.
मनाजी पाहिजे का साखर? हा, घ्या. मिरची पण टाकले मध्ये छान.
छान झालं.
काल आंघोळ केलात तुम्ही आणि खुर्चीवर जाऊन उन्हात तिथं झोपलात, तसं नाही करायचं.
नाही आता.
अजिबात खाली उन्हात आता बसायचं नाही. उन्हामुळं काय होतं, ताप येते आपल्याला, ताप
येते.
येते ना. दुसरं काय दुखालय का?
हां हां, काय सुद्धा दुखत नाही. नुसतं काय.
फक्त असं कणकणी आल्यासारखं वाटाले, ताप आल्यासारखं वाटाले.
हां.
होईल बरं लवकर, काय नाही. हा, गोळी देते मी, काळजी नका करू.
हां.
हा हा, खावा, खाल्ल्यावर गोळी देते.
कमी होईल.
लहानपणी आहे ना, हे बघा असं कापतात आणि असं खातात. तर असं कापून असंच खायचं छकुले. अबो बरं तुला बरं, हात धुवून खावा.
बा. आई म्हणे ची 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 ची.
हा, छान आहे ना?
आईने मस्त आहे आपली.
कसं आहे, गोड आहे का? चल मावशी, गोड आहे का? आता एकाला खाऊ घातलं, दुसरं म्हणून मला का नाही घातलं खाऊ. जरा मंद आईला द्या.
माणसाला आई सगळ्यांना दिला, आम्हाला नाही दिलं.
<laughs> कलावती आजी धर ग तुला आता.
ताटातच घ्यायचंच ना.
कलावती आजी बी माझी लय चांगली आहे बाई. सगळ्या आजी माझ्या चांगल्या आहेत, पण काय करावं, काही गोष्टी म्हणतात आई असं का तसं का, पण काय करायचं आता?
ताटली द्या तुम्हाला.
ओ कुमार मॅडम, तवर खाय हो काही. हे खा. कुमार मॅडमला कलिंगड, पेरू, मकाचे कणस प्रचंड आवडतात. पोटभर खायचे आज कलिंगड तुम्ही. काय सांगते तुम्हाला मी.
गोड निघलं कलिंगड.
हा, गोड निघला?
हा.
गोड आहे, गोड आहे.
धर कलावती आजी, खावा. आजोबा खावा, धरा हे हातात. हा खावा. अरे देवा, अक्काचं नशीब कसं आहे बघा, मामाचं ना अक्काचं नशीब लय लाल निघालं नाही कलिंगड. होय? काय करायचं?
काय करायचं आता?
<laughs> अक्काचं नशीब बघा आमच्या, पांढरं निघालंय कलिंगड.
थोडं जरा हे झालंय कमी.
थोडं जरा जमेल ना तुला का दुसरं कापू?
हा. नाही ब्या, काय काय जे नशिबात असेल ते.
नशिबात असेल ते बरोबर आहे अक्काचं आमच्या. पण नाही अक्का लाल आहे, छान आहे. बरं. कसं आहे मग, गोड आहे का?
गोड आहे.
भाजीवाल्या दादांना म्हणा धन्यवाद, आशीर्वाद म्हणा.
धन्यवाद दादा, आशीर्वाद.
बाकीचं तर काय खाता येत नाही ह्यांना निबर, पण पपई, कलिंगड, चिकू, द्राक्ष आम्ही असं सगळं ह्यांना देतो. आणि दादाने आणून दिले, कालच द्यायचं होतं पण काल मी जरा बाहेर गेले तर मला झालं म्हणजे देणं झालं नाही. तर आज म्हटलं सकाळी सकाळी द्यावं.
आम्ही खातो, तुम्ही चिरा, पण सगळे या कलिंगड खायला मग व्यवस्थित समाजात सगळं मिळून मिसळून असलं ना मग चांगले वाटत.
मग आपण सगळे एक कुटुंब आहे ना, एवढे लोक आहे ना, मिळून मिसळूनच आहे.
हा, मग सगळे. हा.
तर आम्ही कलिंगड खातोय म्हणा, तुम्ही बी या खायला कलिंगड म्हणा.
आम्ही खातो कलिंगड, तुम्ही बी या खायला सगळे.
हा, तुम्ही आणता का म्हणा घरी, खाल्लाय का म्हणा? आता कलिंगड चालू आहेत म्हणा सीझन.
तुम्ही आणता का कलिंगड घरी? आणत असं खात असेल नाही असं खात.
हा <laughs> बघा कुमार मॅडम कशी खात्यात.
किती महाग असलं तर आणतात, नाही म्हणत नाही.
तुम्ही बी खाता की आता?
आपण खातो, आपल्याला आणतात म्हणून खातो, पण तसं लय महाग असतं कलिंगड आणायचं म्हटलं
हा. झालं, हिला पैशाचं पडलं, कलिंगडाचं पडलं, मागाचं पडलं.
महाग असतं
असू दे ना महाग, काय करायचं तुला?
आणायचं पण येतो, रोज येतो आम्हाला खायला, आम्हाला नाही कंटाळा.
देव देतो ना तुम्हाला खायला.
आमचं मॅडम चांगलं तर खायला येते.
आम्हाला कटाळा बी नाही येत, रोज येत आम्हाला खायला.
मॅडम चांगलं, स्वभाव चांगलं म्हणून ती येते, तसं नाही येत. स्वभाव चांगला असला ना कोणी आणून देत.
हे सगळं कलिंगड बोलते बरं आता. हे कलिंगड खाल्लेलं बोलते. कलिंगड तिला खूप आवडतं. मी अजून देणार आहे सगळ्याला चिरून. म्हणा असंच भेटू म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच भेटू पुढच्या व्हिडिओ. पण आमचा व्हिडिओ पहा, कमेंट करा, लाईक करा, आमचा व्हिडिओ पाहायचा विसरू नका. आमचा व्हिडिओ चांगला.